श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये वटसावित्रीची कथा पाहणार आहोत. पौराणिक कथेनुसार भद्र नामक देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, नम्र व गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राजाच्या धुमसेन नावाच्या अंध राजाचा पुत्र होता. शत्रूकडून हारल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलात राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य केवळ एक वर्षाचेच असल्याचे माहिती होते. त्यामुळे सत्यवानाशी विवाह न करण्याचा सल्ला सावित्रीला दिला. पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशी विवाह केला व जंगलात येऊन ती नवऱ्यासोबत सासू सासऱ्यांची सेवा करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा तीन दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने तीन दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभिले. एकदा सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली व तो जमिनीवर पडला. यमराज तिथे आले व सत्यवानाचे प्राण नेऊ लागले. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले, पण तिने साप नकारले व पतीबरोबरच जाण्याचा हट्ट धरला. अखेर कंटाळून यमाने पती सोडून तिला तीन वर मागण्यास सांगितले. सावित्रीने सासऱ्याचे डोळे व राज्य परत मागितले. तिसरे वरदान मागताना मला पुत्रप्राप्ती होऊन सत्यवानाची वंशवृद्धी व्हावी अशी इच्छा व्यक्त केली. यमराजाने नादात तथास्तु म्हटले तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळवले. म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला महिला वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वटसावित्रीचा व्रत करतात व आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात व सात जन्म हाच पती मिळावा असेही प्रार्थना करतात. अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओमध्ये वटपौर्णिमेचे महत्त्व व वटसावित्रीचे व्रत पाहिले. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.